Hi everyone, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सगळे? अपेक्षा करते खूप छान, मस्त आणि मजेत असणार. वर्षाचा शेवटचा दिवस आहे आणि मला माहिती आहे तुम्ही सगळे एन्जॉय करत असणार. नवीन वर्षाची बरीच प्लॅनिंग तुमची लिहून काढलेली असेल किंवा तुमच्या माइंडमध्ये फिक्स झालेली असेल. माझ्याही अशा बऱ्याच गोष्टी आहेत ज्या मला येणाऱ्या वर्षामध्ये करून घ्यायच्या आहेत. पण सगळ्यात आधी मी ह्या 2025साठी जितकी थँकफुल आहे ना, मला तो एक्सपिरियन्स तुमच्यासोबत शेअर करायचा होता. म्हटलं इतकं छान गेलंय हे वर्ष. प्रत्येकाला अप्स अँड डाऊन्स तर नेहमी येत असतात, नो प्रॉब्लेम. पण आपण काहीतरी वर्षाच्या सुरुवातीला एक इमॅजिनेशन केलेलं असतं, म्हणजे आपण एक इमॅजिन करून ठेवलेलं असतं की ह्या वर्षामध्ये मला असं असं करायचंय, स्वतःसाठी करायचंय, मला पैसे कमवायचे आहेत, मला काम करायचं आहे, जे काही असेल स्वतःमध्ये काही ना काही चेंजेस करायचे असतील, आपण ठरवून ठेवलेलं असतं आपल्या घरासाठी, आपल्यासाठी, आपल्या मुलांसाठी. पण ते जेव्हा पूर्ण होतं ना, त्याचा जो आनंद असतो तो काहीतरी वेगळा असतो. म्हणजे इन शॉर्ट जर सांगायचं म्हटलं ना, हे 2025च्या बाबतीमध्ये मी जे 2 वर्षापूर्वी माझ्या स्वतःसाठी, माझ्या जे आजूबाजू आहे त्याच्यासाठी जे स्वप्न बघितलेले होते ना, मी ह्या 2025मध्ये ते जगली आहे. म्हणजे आपण एखादं स्वप्न बघावं आणि ते स्वप्न पूर्ण व्हावं खूप मोठी गोष्ट असते. म्हणून मी स्वतःला म्हणजे मी म्हणूनच मी म्हणते की मी खूप जास्त थँकफुल आहे. म्हणजे not just माझे स्वप्न, मला इतकी छान लोक मिळालेली आहेत, तुम्ही सगळे त्या, आणि इतकी जास्त जे आहेत ते मला प्रेम देतात, एवढ्या कमेंट्स ज्या आहेत त्या मला करतात. म्हणजे माझं काही चुकत असेल तर तरीही बाकीचे लोक मला समजावून सांगतात. मी कधी सजेशन्स मागितले तर भरभरून मला सजेशन्स मिळत असतात. कितीतरी व्हिडिओला गरज नसतानाही छान व्हिडिओ, नाईस व्हिडिओ, लाईक्स हे ते सगळं तुम्ही मला देत असतात वेळात वेळ काढून. मी जेव्हाही सांगते की कमेंट करा, तुम्ही लोक कमेंट करतात. मी जेव्हा सांगते तुम्ही हाईप द्या व्हिडिओला, तुम्ही न चुकता हाईप सुद्धा देतात. आणि हे सगळं जे आहे मी कधी इमॅजिन केलेलं नव्हतं मी कधी युट्यूबचं चॅनल जे आहे ते सुरू करेल आणि मी असं जे आहे ते इतकं प्रेम मला तुमच्याकडून मिळणार आहे असं. ह्या वर्षाच्या सुरुवातीला मी कुठेतरी असं मला वाटलं होतं की ह्या वर्षाच्या एंडपर्यंत ना माझे 50,000 तरी जे आहे लोक जोडले गेले पाहिजे, माझे सबस्क्रायबर झाले पाहिजे. आणि खरे सांगायचं तर तो आकडा 60च्या वर गेलेला आहे. आता याच्यापेक्षा थँकफुल गोष्ट अजून काय असू शकते? जेवढं आहे त्यापेक्षा मला जास्त मिळतंय तर मी भरभरून आनंदी आहे. म्हणजे मला तुमच्याकडून एवढं जे काही प्रेम मिळतंय, म्हणजे मला प्रेम मिळालं, रिस्पेक्ट मिळालं, मला किंमतची बऱ्यापैकी आपल्याला वाटतं की काही सिच्युएशनमध्ये आपल्याला किंमत मिळत नाही, मला ती किंमत त्या सिच्युएशनमध्ये मिळालेली आहे. मी भरपूर पैसे देखील कमवलेले आहे. म्हणजे हे काय मला असं आयतं मिळालंय असं नाही, मी यासाठी इतकी मेहनत केली. म्हणजे माझ्या पास्टमध्ये जाऊन मी आज जेवढी मेहनत करते ना, ही जर मी असं पास्टमध्ये जाऊन स्वतःला बघेल ना, मला आश्चर्य वाटेल मी एवढी मेहनत केली. म्हणजे मी पण अशा बऱ्यापैकी लेझी मधलीच होती. मला बऱ्यापैकी आठवत आहे की आपण लहान असताना बघा, जेव्हा आपण आपल्याला आई काही कामं सांगते ना, आपण अगदी चटकन मोकळे होऊन जातो की मला नाही करायचं, मला दुसरी कामं आहेत. माझं एकच वाक्य असायचं, म्हणजे मीच का. आणि हे म्हणजे मीच का जेव्हा मी बोलायला सुरुवात केली ना लहानपणी, माझ्या घरचे हसायचे आणि मला असं वाटतं म्हणजे मी हे कन्फर्म करून घेतलं की हे वाक्य खूप छान आहे. आणि ते अक्षरशः मी लग्न होईपर्यंत हे वाक्य माझ्या आईला देत राहायची. आणि ती कधी हसून, कधी रागवून, कधी तिला रागही यायचा माझ्यावर, पण मी ते न केलेले कामं ती स्वतःच करून घ्यायची आणि मी मात्र काही काम करायची नाही. लग्न झालं त्यानंतर बऱ्याच रिस्पॉन्सिबिलिटी आपल्यावर येत असतात, हळूहळू बऱ्याच गोष्टी बदलत गेल्या आणि तुम्ही सगळे पण तसेच बदललेले असणार. पण ह्या वर्षामध्ये मी जेवढी मेहनत घेतली ना, मी कधी विचार केलेला नव्हता की मी माझ्या आयुष्यात पुढे जाऊन पैसे कमवण्यासाठी इतकी मेहनत करणार आहे आणि त्या पैशांच्या मागे हळूहळू धावता धावता मी माझ्या कामाला इतकं एन्जॉय करून करणार आहे की मला पैशांपेक्षा जास्त तुमच्या कमेंट्स मला काय मिळत आहे, तुमचे सजेशन्स मला काय मिळत आहे, इतकं प्रेम मिळतंय, माझं लक्ष याच्याकडे जास्त जायला लागलं. चला असो, तर असा इतका छान जो आहे तो माझा 2025 गेलेला आहे. मी तुम्हाला सांगितलं तसं माझ्या इमॅजिनेशनपेक्षा जास्त काही गोष्टी मला मिळालेल्या आहेत. मला इतकी छान छान लोकं मिळालेली आहेत जे नेहमी माझ्यासोबत असतात. मी कुठलाही डिसिजन घेतला, एक नवीन चॅनल ओपन केलं, मला बऱ्याच कमेंट आला, तू काही पण कर, आम्ही तुझ्या सोबत आहोत, तुला कुठेही काही करायचं असेल आम्ही नेहमी तुझ्या सोबत राहू. आता याच्यापेक्षा जास्त आपल्याला अजून काय पाहिजे? त्याचसोबत या वर्षामध्ये जितकी माझी ग्रोथ झाली ना, त्या ग्रोथसोबत माझी जी काही जवळची लोकं होती ना, म्हणजे आपल्याला कळतं असं आपले जे जवळची लोकं आहेत आपल्याला वाटतं की आपण काही करतोय, आपल्याला ते किती सपोर्ट करतील, आपल्याला जे चुकीच्या भावना त्यांच्याबद्दल मनामध्ये असतात की नाही आपण काय करतोय आपल्याला सपोर्ट मिळेलच, पण तशा लोकांचे चेहरे देखील आपल्या समोर येतात. जेव्हा आपण काहीतरी काम करतो त्याला सक्सेस होताना जेव्हा लोकांना दिसत असतं तेव्हा आपल्याला हे पण समजतं की अरे आपली ही सक्सेस कुठेतरी यांच्या डोळ्यात खुपते म्हणून. असे पण लोक जे आहेत ते माझ्या लाईफमध्ये, मी काम केलं नसतं कधी तर मला कधीच समजलं नसतं. मी नेहमी त्यांना अगदी रिस्पेक्टफुल वागली असते आणि त्यांच्या मनामध्ये हे जे काळं आहे ते मला कधी समजलंच नसतं, हे देखील मला समजलंय. सो एक काइंड ऑफ सॉर्टेड लोक जे आहेत ना ते फक्त माझ्यासोबत आता जुळून आहेत. मग ती माझे फ्रेंड सर्कल असो, माझे रिलेटिव्ह असो, माझे जवळची लोक असो, जी काही असतील ती आजूबाजूचे लोक असो, ते पण सगळे अगदी असे गाळले गेलेत की जे माझ्या कामाचे आहेत, जे माझ्याबद्दल कामाचे इन the sense की जे माझ्याबद्दल चांगला विचार करतात, जे मी पुढे जाते त्यांना हे बघितलं जातं, एवढेच लोक माझ्यासोबत आहेत. अदरवाईज आपण छान प्रगती करायला लागलो ना की जे काही लोक आपल्याबद्दल निगेटिव्ह विचार करतात ना ते हळूहळू आपल्या लाईफमधून कमी व्हायला लागतात. त्यासाठी काम करणं आणि मग आपली प्रगती होणं हे खूप जास्त महत्त्वाचं आहे. तर असे जे 4 लोक आहेत ना तर ते माझ्या लाईफमधून आता डिलीट झालेले आहेत. कुठेतरी मी एवढी ग्रो झाली आहे आतून मेंटली, आपण त्याला म्हणू शकतो की आपल्याला भीती असते समाजाची, लोकांची, की लोक काय म्हणतील आपण हे करतोय. कुठलीही गोष्ट करण्याच्या आधी आपल्या मनामध्ये जी भीती असते ना की मी हे केल्यावर लोक काय म्हणतील, कुठलंही. आता मी तुमच्यासोबत कॉन्टेंट शेअर करते, मी आता विचार करत नाही की मी तुमच्यासोबत काय शेअर करू किंवा मी हे शेअर केल्यानंतर आजूबाजूचे लोक, माझे रिलेटिव्ह जर व्हिडिओ बघतील तर काय म्हणतील, हा माझ्या डोक्यात आता विचार पण येत नाही. मला असं वाटते की मी हे एका वर्षामध्ये इतकी मेंटली जी आहे ती स्ट्रॉंग झालेली आहे. म्हणजे आताच नाही, मला हे आधी पण माहिती होतं की हे 4 लोकांचा विचार जर आपण करत राहिलो आपली कधीच आयुष्यामध्ये प्रगती होणार नाही. कारण ते 4 लोक तुम्ही चांगलं केलं तरीही त्याला वाईट म्हणतात आणि तुम्ही वाईट केलं तरीही ते वाईटच म्हणणार आहे. आणि ती म्हण पण आहे की पायी पण चालू देत नाही, घोड्यावर बसून पण चालू देत नाही. सो त्या लोकांचा एवढा विचार नाही, पण कुठेतरी जेव्हा आपण काहीच करत नसतो, आपण एकही पैसा कमवत नसतो, आपल्यामध्ये एवढा सेल्फ कॉन्फिडन्स नसतो, तेव्हा आपण जे आहे थोडंफार लोकांचा विचार करतो की अरे असं केलं तर काय म्हणतील लोक. पण ते आता माझ्या मनातून गेलंय. मला तुम्हाला फक्त एवढंच सांगायचं या 4 लोकांसाठी, जे काही तुम्हाला करायचं असेल, मी नाही म्हणत की तुम्ही यूट्यूब चॅनल सुरू करा, कारण मी बघितलंय जे पण मोठे मोठे यूट्यूबर लोक आहेत ना त्यांनी चॅनल सुरू करून पैसे कमवून त्यांनी बिझनेस सुरू केलेला आहे. मग तुम्हाला काय यूट्यूब चॅनल सुरू करायचं आहे, पैसे असतील तर बिझनेस सुरू करा, कारण हे सगळे लोक तेच करणार आहे. काय माहिती मी 2 वर्षानंतर यूट्यूब नंतर एखादा बिझनेस केला तर शेवटी तर मला तिथेच जायचंय बिझनेसपर्यंत, मग तुम्ही आजच करा.
Not just business, जे काही तुम्हाला काम करायचं असेल, जॉब शोधत असाल, उद्याची वाट बघू नका, आजच शोधायला सुरुवात करा. आपण एकदाची सुरुवात केली ना, मार्ग आपोआप आपल्याला दिसायला लागतात. मुलांना कोण मॅनेज करेल, सगळं काय कसं होईल, घर कसं काय मॅनेज होईल, एकदाची आपण त्याच्यामध्ये उडी मारली ना, आपण बरोबर पोहायला शिकूनच जातो. पण जे काही करायचं असेल ना, एक योग्य वेळेची वाट कधी येत नाही, ती वेळ आपण योग्य बनवत असतो आपल्या कामाने. खूप गोष्टी असतात आपल्याला मॅनेज कराव्या लागतात. एक बाई म्हणली की तिला जॉब करायचा असेल, तिला काही करायचं असेल, तिला बिझनेस करायचा असेल, छोटा मोठा घरून एखादा बिझनेस करायचा असेल, तरी सुद्धा तिला ते काम करण्यासाठी घरातलं सगळं काम आवरून मग ते मॅनेज करावं लागतं. आणि हे पुरुष मंडळीला कधीच जमणार नाही. खूप कमी क्वांटिटीमध्ये असे पुरुष मंडळी असतील की ते घरातले कामही करताय, जॉबही करताय, मुलांनाही सांभाळताय. पण बायकांना हे सगळं जमतं. आपल्यामध्ये ती जी आहे ना, म्हणजे एक एक्स्ट्राची पॉवर असते आपल्यामध्ये की आपण हे सगळ्या गोष्टी मॅनेज करून घेऊ शकतो. आणि मला असं वाटतं की तो पॉवरचा फायदा घेतला पाहिजे. फक्त पैसे कमवण्यासाठी नाही, पण तुम्ही काम करायला लागले ना, तुम्हाला थोडासा जो सेल्फ रिस्पेक्ट जो आहे तो आतून यायला लागतो ना. ह्या सेल्फ रिस्पेक्टमुळे तुमचं आयुष्य खूप बदलून जातं. तुम्ही एवढे कॉन्फिडंट होऊन जातात. म्हणजे 2 वर्षापूर्वीची मी आणि आजची मी, माझ्यामध्ये खूप फरक आहे. तुम्ही माझे जुने व्हिडिओ जाऊन बघू शकतात. मला फेसही दाखवायला इतकी लाज वाटत होती आणि मी कॅमेऱ्यासमोर येऊन आज अशी अशी धाडधाड जी आहे ती बडबड करत बसते. हे सगळं कॉन्फिडन्सचा प्रकार आहे. जर पूर्वी मी 4 लोकांमध्ये उभी राहिली ना, तर माझी सिच्युएशन अशी होती की मला गरज नसताना मी कुठलंही वाक्य त्यांच्यासमोर बोलून जायची. घरी आल्यावर मला खूप पस्तावा यायचा की काय गरज होती मला हा तिथे वाक्य बोलायची किंवा तिथे माझी टिप्पणी किंवा माझं मत मांडायची, जे की माझं मत नाहीये पण माझ्या तोंडून हे सगळं निघून जात होतं. अशी सिच्युएशन जी आहे ती माझी होती. पण आता माझ्या कामामुळे आणि आपल्याला बऱ्याच गोष्टी ज्या आहेत त्या लोकांकडून शिकायला पण मिळतात. ह्या सगळ्या ज्या आहेत त्या प्रॅक्टिसमुळे, कामामुळे जे आहे ते मी आता एवढी कॉन्फिडंट तरी झाली आहे की 4 लोक मला भेटले जरी माझ्या तोंडून असं कुठलं वाक्य निघत नाही घरी येऊन जो ज्याचा मला रिग्रेट होईल. मला माहिती आहे आपण जेव्हा फक्त घरात राहून घराची कामं बघतो, आपल्याला ह्या माहितीच नसतं की 4 लोकांमध्ये जाऊन आपण बोलायचं कसं. सगळ्यांसोबतच असं होतं असं नाहीये, पण मी तरी अशी होती. मला खूपदा जे आहे असं ग्रुपमध्ये जाऊन एखादा गोष्ट माझ्याने बोलली जायची आणि घरी जाऊन मला अक्षरशः पस्तावायचे की मी हे का बोलली, काही गरज पण नव्हती, मला कोणी विचारत पण नव्हतं. पण आज तशा गोष्टी होत नाही, कारण त्याला 2 कारणं आहेत. एक तर मला बऱ्याच गोष्टी ज्या आहेत त्या एक्सपिरियन्समुळे मी शिकलेली आहे. दुसरी गोष्ट म्हणजे बऱ्याच ग्रुपमध्ये मी इन्व्हॉल्वच होत नाही, कारण माझ्याकडे वेळच नसतो आणि आपण स्वतःला गुंतवून घेतो ना, आपण आपल्या कामामध्ये जेव्हा एन्जॉय करायला लागतो ना, तुम्हाला सुद्धा हे रिअलाइज होईल की 4 लोकांच्या भानगडींमध्ये पडण्यापेक्षा आपलं आपण बरं आणि आपलं काम बरं. आणि ते काम करून जर तुम्ही पैसे कमवत असाल तर why not, बरोबर आहे की नाही? आणि मी माझे आयुष्य सध्या तरी तसं इतकं छान एन्जॉय करते की मी शब्दामध्ये नाही सांगू शकत. बरं चला, आतापर्यंत तुम्ही माझी जर्नी बघितलेली आहे. तुमच्यापैकी बरेच लोक आहेत जे स्टार्टिंग पासून आजपर्यंत जे आहे ते माझे सगळे छोटे मोठे सगळे व्हिडिओ बघताय. माझ्यामधली ग्रोथ तुम्ही बघितलेली आहे आणि मला यापुढे अजून पुढे छान सक्सेसफुल व्हायचं याच्यासाठी जेवढी मेहनत केली मला त्याच्यापेक्षा जास्त मेहनत करायची आहे.
ह्या वर्षामध्ये मी एका व्हिडिओसाठी जेवढी मेहनत घेतली ना, मला असं वाटतं की मी पुढे येणाऱ्या वर्षामध्ये एका व्हिडिओसाठी डबलची मेहनत घेऊ आणि तुमच्यासोबत इतके छान छान जे आहे ते कॉन्टेंट शेअर करू. मी आतापर्यंत असं कधीच माझ्या व्हिडिओमधून निगेटिव्हिटी पसरवण्याचा प्रयत्न केलेला नाहीये. मी कोणाला चुकीचं बोलण्याचा प्रयत्न केलेला नाहीये. मी भलं आणि माझं काम भलं, मी हेच फक्त नेहमी दाखवत असते. आपलं काम करायचं. मला असं वाटतं की मी काम करताना तुम्हाला छान वाटावं आणि तुम्ही तुमचं घर आवरायला काढावं. एक कोपरा छान क्लीन झाला ना घराचा, एक पॉझिटिव्हिटी येते आणि आपण छान मस्त एक दिवस आपला खूप छान जातो. आणि शेवटी ते काम करताना दिवसही खूप छान जातो. एक फिजिकल नॉर्मल छोटीशी ऍक्टिव्हिटी पण होऊन जाते. माझा कन्सर्न एवढाच असतो की चला बाबा आपण हे काम दाखवूया, माझं काम पण होऊन जाईल, तुमच्यासोबत शेअर पण करणं होऊन जाईल आणि माझ्यासोबत तुमचंही काम होऊन जाईल. एवढाच फक्त माझा मोटिव्ह असतो. पण यापुढे मी नक्कीच काही ना काही चेंजेस करून अजून तुम्हाला छान जे आहे आणि यापुढे पण माझा तोच प्रयत्न असणार आहे की तुमच्यापर्यंत फक्त मोटिवेशन नाही तर मग पॉझिटिव्हिटी जी आहे ती तेवढीच तुमच्यापर्यंत पोहोचवायची. आणि मला असं वाटतंय की मी ह्या वर्षामध्ये, ह्याच नाही, जेव्हापासून मी व्हिडिओ टाकायला सुरुवात केली मी तेव्हापासून मला असं वाटतंय की मी फक्त पॉझिटिव्हिटी तुमच्यासोबत जी आहे ती शेअर केलेली आहे. एक मोटिवेट मी तुम्हाला कसं करू शकते मी याच्यावर माझा फोकस असतो. जास्त करून मी दुसरं काही शेअर करण्याचा परत नाही. कोणाच्या 12 भानगडीमध्ये पडून मी माझाही टाइम व्यर्थ करत नाही आणि तुमचाही जो मौल्यवान वेळ असतो तो पण मला व्यर्थ करायला आवडत नाही. जे काय एखाद दोन असं संतापात व्हिडिओ मी तुमच्यासोबत बनवले, एखाद दोन कमेंट मला रिसीव्ह झालेले आहेत त्यावर पण मला तुमचा जो रिप्लाय मिळतो तो इतका छान असतो की मला नंतर वाटते की चला मी अशा कमेंटला ना जाऊ देऊ शकते, आता यापुढे काही आपल्याला लक्ष द्यायचं नाही आहेत आपल्यासोबत. आपली आपली एक छान कम्युनिटी बनली, आपण ह्या लोकांसोबत जे आहे ते मस्त ग्रो करूया. शेवटी प्रत्येकाचे विचार वेगवेगळे असतात, कोणाची सांगण्याची पद्धत चुकीची असते, एखाद्याला चांगलं सांगायचं असतं पण त्याला चांगलं सांगता येत नाही. जसे मागे एका कमेंटबद्दल मी तुमच्यासोबत शेअर केलं होतं असं आणि let go केलेलंच मला असं वाटतं की बरोबर आहे, कारण मी त्या गोष्टीवर विचार करत राहिली तर मी उद्या तुमच्यासोबत काही शेअर करू शकणार नाही. त्यामुळे मी ते let go करायला शिकली आहे. आणि बऱ्याच अशा छोट्या छोट्या ज्या गोष्टी आहेत ना तर त्या आम्ही ह्या फक्त माझ्या कामामुळे जे आहे ना ते शिकलेली आहे असं मला वाटतं. मला माहित नाही मी अजून किती दिवस किती वर्ष तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर करणार आहे, पण मी हे मेक शुअर नक्कीच करेल जे मी आतापर्यंत फॉलो करत आलेली आहे. माझ्या व्हिडिओमधून मी 3-4 गोष्टी तुमच्यासोबत मॅक्स टू मॅक्स शेअर करू शकते. एकतर काहीतरी इन्फॉर्मेटिव्ह असू शकतो, एकतर तुम्हाला मोटिवेट करून जाऊ शकतो माझा व्हिडिओ, नाहीतर मग तुमच्यामध्ये थोडीशी पॉझिटिव्हिटी अजून ऍड करून जाऊ शकतो. याच्या व्यतिरिक्त माझ्याकडे काहीच कॉन्टेंट नाही आणि मला असं वाटतं की एखादा 10-15 मिनिटाचा व्हिडिओ बघितल्यानंतर जर आपल्याला असं वाटतं की अरे वा छान होता व्हिडिओ, थोडंसं मोटिवेट झालो आपण काम करण्यासाठी, थोडीशी पॉझिटिव्हिटी आली. आणि मला पण हेच पाहिजे, मला माझ्या व्हिडिओमधून तुमच्यासोबत हेच सगळं शेअर करायचं आहे. आतापर्यंत जे करत आले यापुढे पण तेच करायचंय, पण थोड्या वेगळ्या पद्धतीने ट्राय करूयात. शेवटी तेच तेच काम आपण नेहमी रिपीट करत नाही. सो नवीन येणाऱ्या वर्षामध्ये मी नक्कीच वेगळ्या प्रकारचे व्हिडिओ जे आहे ते तुमच्यासोबत शेअर करेल आणि I hope येणाऱ्या वर्षामध्ये माझे जे आहे ते 1 लाख सबस्क्रायबर कंप्लीट देखील होतील. चला आता हे वर्ष तर माझं खूप छान गेलेलं आहे, तुम्ही सगळ्यांनी मला भरपूर प्रेम दिलेलं आहे आणि त्यासाठी मी खरंच थँकफुल आहे. माझ्या मेहनतीला मी थँकफुल आहे, माझ्या कॉन्टेंटला मी थँकफुल आहे. तुमच्या सगळ्यांना मी खूप जास्त जे आहे म्हणजे तुमचे आभार मानते मी की मला इथपर्यंत तुम्ही आणून सोडले आणि I am sure यापुढे पण तुमची जी साथ आहे तुमच्यासोबत अजून नवीन लोकांची मला भरपूर साथ मिळणार आहे आणि मला अजून भरपूर ग्रो करायचं आहे. चला, माझा हा व्हिडिओ बघून झाल्यानंतर जर तुम्हाला असं वाटत असेल की चला आपणही काहीतरी कामाला सुरुवात करूया, नवीन वर्षामध्ये काहीतरी नवीन जे आहे ते आपल्याला करायचं आहे. पण एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, मेहनतीशिवाय पर्याय नाहीये. एखादी गोष्ट लकीली तुम्हाला खूप लवकर त्याचं फळ मिळालं पण ना, तरी पण ते त्याचा जो आनंद असतो ना तो खूप लॉंग लास्टिंग नसतो. पण आपण मेहनत घेतली आणि त्याच्यानंतर आपल्याला काहीतरी फळ मिळालेलं आहे ना, त्याचा आनंद खूप मोठा असतो, खूप जास्त काळपर्यंत टिकून राहतो, आपल्याला मोटिवेट करून जातो तो आनंद की आपण पुन्हा जे आहे ते जोमाने अजून जे आहे ते जोरात कामाला सुरुवात करू. तर काहीही सुरुवात करायची असेल तर मेहनतीसाठी तयार राहा. मलाही सगळं काही अगदी आयतं असं मिळालेलं नाहीये. मी गेल्या आता 3 वर्ष होऊन जातील मला यूट्यूब स्टार्ट करून फेब्रुवारीमध्ये. मी पण खूप मेहनत घेतली तेव्हा कुठे जाऊन इथपर्यंत पोहोचलेली आहे. तरी पण बऱ्याच गोष्टी जे आहे तो ग्राफ खालीवर होत असतो आणि I am happy की जेवढं आहे माझ्याकडे मी त्याच्यासाठीच खूप जास्त थँकफुल आहे. मी खूप जास्त हॅपी आहे. तेवढ्यामध्ये जर आपण आनंदी राहायला शिकलो ना, मला असं वाटतं ना की मग आपल्याला जास्त अपेक्षा नसते, आपण जास्त अजून कशाच्या मागे धावत नाही. जे आहे इमॅजिनेशनपेक्षा तुम्हाला जास्त मिळतंय, कमी पण मिळतंय. सॅटिस्फाय राहणं मला असं वाटतं की खूप जास्त महत्त्वाचं आहे. शेवटी ॲट the end पैसा कमवा, काही काहीही कमवून घ्या, जे काही तुमचे छोटं मोठं स्वप्न असतील ते कमवल्यानंतर आपल्याला एकच गोष्ट पाहिजे असते, ती म्हणजे म्हणजे त्याच्या बियॉन्ड जाऊन जर आपल्याला काही पाहिजे असतं अगदी मनाला, तर तो पाहिजे असतो आनंद. आणि तो आनंद महत्त्वाचा असतो. मग ती मिळणारी गोष्ट छोटी असो की मोठं, त्यामधून मिळणारा आनंद मोठा मोठा असला पाहिजे. I am sure मी जे काही तुम्हाला आता म्हणते, मी खूप बडबड करते, त्यामुळे माझी जी आहे ती टंग पण खूप खूप जास्त स्लिप होते, तुम्ही हे नोटीस करू शकता. चला असो, असा होता हा छान माझा ह्या वर्षाचा जो एक्सपिरियन्स एकदम छान होता, अगदी म्हणजे माइंड ब्लोईंग. मी इतकी हॅपी ना, म्हणजे हा वर्ष इतका छान एंड होईल असं मला वाटलेलं नव्हतं. येणाऱ्या वर्षात पण मी खूप रेडी आहे मस्त अशी मेहनत करण्यासाठी. नवीन चॅनल ओपन केलंय, त्याच्यावर एकदम रॉक करायचंय आपल्याला. इकडे पण जे आहेत एकदम छान छान गोष्टी तुमच्यासोबत शेअर करायच्या आहेत. शेवटी मेहनत आहे, जेवढी मेहनत करेल त्याचं फळ पण तेवढं मिळणार आहे. बाकी मला एवढंच म्हणायचं आहे की आतापर्यंत तुम्ही जेवढी साथ दिली आहे याच्यापुढे पण तसं देत राहा. असं नाही की प्रत्येक वेळा मला कमेंटच केली पाहिजे, तुमचं एक लाईक पण मला पुरेसं असतं. कधी कधी नवस जरी कमेंट केली की मला वेळ मिळत नाही बाई, पण आज करते, चल आजचा व्हिडिओ तुझा खूप छान होता, तरीही मला खूप छान वाटतं की चला मला माहिती आहे मी बाकीच्या गोष्टी समजू शकते. तुमचे सजेशन्स असतील ते मला सांगा, तुमचं जे काही छोटं मोठं असेल मला सांगा, जेवढं मला जमतंय मी ते ट्राय करण्याचा प्रयत्न करेल. सो असा होता आजचा व्हिडिओ. I hope तुम्हाला आवडला असेल. सो आपण भेटूयात मग आता डायरेक्ट पुढच्या वर्षी. तोवर तुम्ही स्वतःची काळजी घ्या. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा. भेटूयात मग नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोवर तुम्ही स्वतःची काळजी घ्या. So take care friends, bye.